गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण या ठिकाणी तीन अंकी संख्येचा गुणाकार वेदिक ट्रिकच्या सहाय्याने कसं सोडवायचं हे आपण आज बघणार आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दोन अंकी संख्येचा गुणाकार वेदिक ट्रिकच्या सहाय्याने सोडवायचं कसं हे तुम्हाला मी सांगितलं होतं. आता त्याच पद्धतीवर अवलंबून आपण आता तीन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा आहे हे आपण बघणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. आता बघा, मी तुम्हाला काय पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं की आपणाला तीन आकृती लक्षात ठेवायचे आहेत, पण ह्या ठिकाणी पाच आकृती आहेत, पाच स्टेप आहेत. ते पाच स्टेप तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पहिली जी स्टेप आहे, समजा एक नंबर, त्या आपल्या तीन संख्या आहेत, इथं येतो जरा जवळ, त्या तीन संख्या आहेत. तर आपल्याला ह्या ठिकाणी पहिली जी पायरी आहे, पहिली पायरी काय आहे, ह्या संख्येचा आणि ह्या संख्येचा गुणाकार करायचा. सेकंड पायरी, समजा आपल्या या तीन संख्या आहेत, या तीन संख्येमध्ये काय करायचं, ह्या संख्येचा आणि ह्या संख्यांचा गुणाकार. तिसरी जी पायरी आहे, 1 2 3, आपले तीन अंकी संख्येचा गुणाकार बघत आहोत, बरोबर आहे. तर ह्यामध्ये काय आहे, ही संख्या शतक स्थानची संख्या एकक स्थान खालच्या एकक स्थानाला गुणायचं, ह्या संख्येने ह्या संख्येला गुणायचं, आणि परत एकक स्थानच्या संख्येनं खालच्या शतक स्थानच्या संख्येला गुणायचं आणि परत दशक आणि दशकचा गुणाकार करायचा. ही तिसरी नवीन आकृती ह्यामध्ये ऍड झालेली आहे, लक्षात घ्या. चौथी पायरी आपली काय आहे, तर चौथी पायरी समजा हे आपली तीन अंकी संख्या आहे, शतकच्या संख्येनं दशकला गुणायचं, म्हणजे असं ह्या संख्येने ह्या संख्येला गुणायचं आणि ह्या दशकच्या संख्येने ह्या शतकच्या संख्येला गुणायचं. हे झाली चौथी पायरी. आणि शेवटची पाचवी जी पायरी आहे, समजा आपली ही अशी संख्या आहे, बरोबर आहे, तीन अंकी संख्या, तर शेवटची पायरी जी आपली आहे शतक संख्येनं शतकलाच गुणायचं. ह्या पाच आकृत्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर आपणाला तीन अंकी संख्येचा गुणाकार वेदिक ट्रिक्सच्या सहाय्यानं, maths ट्रिकच्या सहाय्यानं आपण झटपट कसं सोडवायचं हे तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओला काळजीपूर्वक बघायचं आहे, लक्ष द्यायचं आहे आणि काळजीनं परत चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याचा उपयोग होईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आता बघूया आपण पहिले एक उदाहरण बघूया. समजा असं उदाहरण असेल, 428, जर लांब लांब लिहितो म्हणजे तुम्हाला समजेल. 428 गुणिले 356 ह्या दोन संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. जर आपली जुनी पद्धत जर बघितलं तर आपण काय करतो, 6 या संख्येनं 428 ला गुणतो पहिल्यांदा, नंतर 5 या संख्येनं 428 ला गुणतो, नंतर 3 या संख्येनं 428 ला गुणतो आणि त्या सर्व तिन्ही गुणाकारांची बेरीज करून आपण उत्तर काढतो. पण इथं तसं करायचं आहे काय, तसं काही सुद्धा करा नाही, फक्त ह्या ट्रिकचा तुम्ही वापर करायचा आहे. ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या स्पर्धा परीक्षेला तुम्हाला वेळ कमी असतो, त्यामुळे जेव्हा अशा संख्या येईल त्यावेळेस तुम्ही ह्या ट्रिकचा वापर करून तुम्ही काय करा सर, फाट दिवशी तुम्ही ह्याचं उत्तर काढू शकताय. आता पहिली पायरी काय आहे, 8 आणि 6चा गुणाकार. मी तर करतो जरा, 8 आणि 6चा गुणाकार. 8 संख्या किती झालं, 48. 8 संक 48. हातच्या किती आला आपला, व्यवस्थित लिहितो, 8 संक 48, हातच्या आला आपला 4, बरोबर आहे. दुसरी पायरी काय आहे, 2 आणि 6चा गुणाकार, 2 आणि 6चा गुणाकार आणि 8 आणि 5चा गुणाकार. बे 6 12 आणि 8 पंचे 40, ह्या तिन्हींची काय करायची बेरीज. 4 आणि 2 6, 4 आणि 1 5, किती आलं उत्तर 56. 56 मधलं काय करायचं, 6 हिथं लिहायचं, परत आपला हातचा किती आला 5. तिसरी पायरी काय आहे, 4 आणि 6चा गुणाकार, 4 आणि 6चा गुणाकार आणि परत 8 आणि 3चा गुणाकार. 4 6 24 आणि 8 1 24, यांची काय करायची बेरीज. 5 चौक 20, सॉरी 5 आणि 4 9, बेरीज करायची आपल्याला, इथं गुणाकार करायचा नाही, बेरीज करायचा आहे. 5 आणि 4 9, 9 आणि 4 13, हातच्या आले 1, 2 2 4 आणि 1 5, किती आलं उत्तर 53. 53 मध्ये 3 इथं लिहायचं, परत हातचा आपला किती आला 5. चौथी पायरी काय आहे, 4 आणि 5चा गुणाकार आणि 2 आणि 3चा गुणाकार. 4 पंचे 20, बे त्रिक 6, यांची काय करायची बेरीज. 6 आणि 5 11, हातच्या आला 1, 2 आणि 1 3, 31 उत्तर आलं. 1 इथं लिहायचं, परत आपला हातचा किती आला 3.
आणि शेवटची पायरी काय आहे? 4 आणि 3चा गुणाकार, 4 त्रिक 12, 12 आणि 3 15, इथं 15 लिहायचं. बघा इथं 8 6 48 केलं, 8 हातच्या आले 4. परत काय केलं आपण? 2 आणि 6चा गुणाकार, बे 6 12, 8 आणि 5चा गुणाकार, 8 पंचे 40, हे 3 बेरीज केली, 4 आणि 2 6 आणि 4 आणि 1 5, 56 झालं. 56 मध्ये 6 इथं लिहिलं, हातच्या आले 5. परत तिसरी पायरी काय आहे? 4 6 24 आणि 8 त्रिक 24 आणि यांची बेरीज 24 24 48, 48 आणि 5 53, 3 इथं लिहिलं, हातच्या आले 5. परत पायरी काय आहे? 4 पंचे 20 आणि सॉरी 4 पंचे 20 आणि बे त्रिक 6, 6 आणि 5 11. आणि तिसरी जी पायरी आहे, तिसऱ्या पायरीमध्ये आपण काय केलं? फक्त 4 6 24, 8 त्रिक 24 आणि शेवटची जी पायरी आपली राहिली होती म्हणजे ह्यातली 2 आणि 5चा गुणाकार, बे 5 10 आणि मग यांची बेरीज करायची होती. 5 आणि 4 9, 9 आणि 4 13, 4 1, 1 आणि 1 2, 2 2 4, 4 2 6, 63 येते. आणि इथं हातच्या आला 6 3 6 6 12, इथं 2 येतात, 2 आणि 1 3, म्हणजे इथं किती आलं 2. आणि शेवटची पायरी 4 3 12 आणि हातच्या आलेला हा 3 15, 15 23 68 हे असं उत्तर आलेलं आहे. आता हे उदाहरण जरा गडबडीत झालंय, तुम्हाला दुसरे एक उदाहरण समजावून सांगतो, लक्ष द्या. बघा इकडं लांब येतो जरा. 332 गुणिले 463. आता पहिली पायरी काय आहे? 2 आणि 3चा गुणाकार, बे त्रिक 6. आता इथं हातच्या तर काय आलं नाही, त्यामुळे काय विषय नाही. दुसरी पायरी काय आहे? 3 आणि 3चा गुणाकार आणि 2 आणि 6चा गुणाकार, 3 त्रिक 9 आणि बे सत्तर 12, 12 9 21, 1 इथं लिहायचा, हातच्या आला परत 2, हातच्या किती आला 2. तिसरी पायरी काय आहे? 3 आणि 3चा गुणाकार, 3 त्रिक 9, 2 आणि 4चा गुणाकार बे चोक 8 आणि 3 आणि 6चा गुणाकार. हे तर मग आपलं थोडं चुकलं राहिलं होतं, त्यामुळे उदाहरण आपलं चुकी झालं. 3 6 18. आता या सर्वांनी काय करायची बेरीज. 2 आणि 9 11, 11 आणि 8 19, 19 आणि 8 27, 7 हा 4 2, 2 आणि 1 3, 7 इथं लिहायचं, हातच्या 3 आला.
चौथी पायरी काय आहे? 3 आणि 6चा गुणाकार, 3 6 18, 3 चौक 12, 8 आणि 3 11 आणि 2 13, हातच्या आले 1, 1 2 3, 33 आलं. 3 इथं लिहायचं, परत आपला हातचा किती आला? 3. आणि शेवटची पायरी काय आहे? 3 आणि 4चा गुणाकार, 3 चौक 12, 12 आणि 3 15, इथं 15 लिहायचं. म्हणजे आपलं जे उत्तर आहे 15 37 16, हे असं आपलं हे उत्तर आलंय. समजलं? सोपं आहे. वेदिक ट्रिक्सचा वापर करून काय करायचं आपल्याला, ह्या 3 अंकी संख्येचा गुणाकार झटपट काढायचा आहे. तुम्ही जर सराव केला भरपूर तर तुम्हाला लवकरात लवकर काढायला येतं. आता शेवटचे उदाहरण बघूया, म्हणजे तुम्हाला अजून चांगलं समजेल. 425 गुणिले 325. आता ह्या पायरीनुसार जायचं आहे. पहिली पायरी 5 आणि 5चा गुणाकार, 5 5 25. आता इथं 25 लिहायचं का नाही, 5 लिहायचं, हातचा आला 2, बरोबर आहे. दुसरी पायरी काय आहे? 2 आणि 5चा गुणाकार असा आहे. 2 आणि 5चा गुणाकार आणि 5 आणि 2चा गुणाकार, ही दुसरी पायरी आपली, बरोबर आहे. तर बे पाचे 10 आणि 5 दोन्ही 10, हे झालं 10 10 20 आणि 2 22. तर इथं 2 लिहायचं, परत आपला हातचा किती आला? 2. आता तिसरी पायरी काय आहे? 4 आणि 5चा गुणाकार, बरोबर आहे. 4 5 20, परत 5 आणि 3चा गुणाकार, 3 5 15. आणि परत काय आहे? 2 आणि 2चा गुणाकार, बे दोन्ही 4. आता या सर्वांची काय करायची बेरीज. 4 आणि 5 9, 9 आणि 2 11, हातच्या आला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 41. 41 मध्ये 1 हिथं लिहायचं आणि आपला हातचा परत किती आला? 4. आता चौथी पायरी काय आहे हे पुस्तक मी तुम्हाला समजेल. चौथी पायरी जी आहे 4 आणि 2चा गुणाकार आणि 2 आणि 3चा गुणाकार, ही आपली चौथी पायरी आहे. किती पायरी आहे? चौथी. नीट काळजीपूर्वक बघायचं आहे. 4 दोन्ही 8, आणि बे त्रिक 6. त्यांची काय करायची बेरीज. 6 आणि 8 किती? 14. 14 आणि 4 18. 18 मधला 8 इथं लिहायचं, परत आपला हातचा आला 1. आणि आपली शेवटची पायरी काय आहे पाचवी, 4 आणि 3चा गुणाकार. 4 त्रिकोण 12, 12 आणि 1 13. म्हणजे आपलं जे उत्तर आहे हे 13 81 25. समजलं विद्यार्थी मित्रांनो? खूप सोपं आहे. तुम्ही जर ह्याचा सराव भरपूर केला तर तुम्हाला अशा प्रकारे तीन अंकी संख्येचा गुणाकार तुम्हाला सहज सोडवता येणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि इतरांनाही शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा ही ट्रिक समजेल आणि ह्या ट्रिकचा वापर करून तीन अंकी संख्येचा गुणाकार त्यांना कसा काढता येईल हे तुम्हाला त्यांनाही कळेल, तुम्हालाही कळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्यायचा आहे. आपण आता ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.